स्टार्ट.
नमस्कार सगळ्यांना, आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आषाढी एकादशी निमित्त मी उपवासाची थाली बनवणार आहे. काय काय मेनू बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. चला चला, सर्वात आधी आपण वरीचा भात करणार आहोत. त्यासाठी आपण 1 चमचा तूप टाकले. नंतर आपण थोडंसं तेल पण टाकूया त्याच्यामध्ये. तेल आणि तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी फोडणीला जिरं टाकते. थोडासा कढीपत्ता मी टाकणार आहे. त्यात मी बारीक चिरलेला बटाटा टाकणार आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया, कारण बटाटा खाली करपला नाही पाहिजे, फोडणी पण आपली करपली नाही पाहिजे. आता ह्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया. आपण थोडासा तिखटपणा यायला आपण थोडीशी मिरची टाकूया. त्यानंतर त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकते. शेंगदाणे टाकल्यावर पण खूप टेस्ट एक ना वेगळीच येते टेस्ट आणि छान येते. हे बघा, तुम्ही पण अशा पद्धतीने ना एकदा करून बघा. पूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये मी वरीचे हे तांदूळ आहेत ना धुवून घेतले होते आधीच, ते आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. वरीचे तांदूळ हे बाहेर दुकानामध्ये इझिली भेटून जातील तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार आणि व्यवस्थित आपण सर्व हे मिक्स करून घेऊया. आणि कुकरच्या फक्त आपल्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत, कारण वरीचं तांदूळ ना पटकन कुकरला होऊन जातो. तुम्ही टोपामध्ये पण करू शकता सेम अशाच पद्धतीने, पण मी कुकरला करते. आणि आपण थोडंसं आता ह्याच्यामध्ये ना एक अर्धा ग्लास आपण पाणी घालूया ह्याच्यामध्ये. आता आपण गॅसच्या 2 शिट्ट्या देऊया. तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत ना आपण एक साईडला ना शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी ना त्याचा मसाला करणार आहोत. मी खोबरं घेतलं आहे, हिरव्या मी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, जिरं टाकलं आहे आणि शेंगदाणे टाकले आहे त्याच्यामध्ये. मी आपल्याला ही आमटी करायची आहे चांगली मस्त अशी तिखट झाली पाहिजे. आणि थोडंसं मीठ टाकले मी, थोडंच मीठ टाकले कारण भातामध्ये सुद्धा वरीच्या भातात आपण मीठ टाकले म्हणून. हे बघा, चटणी अशा प्रकारे आपली रेडी झाले. शिट्ट्या पण आपल्या कुकरच्या 2 झाल्या आहेत. आता आपण आमटीला फोडणी देऊया. तेल एक व्यवस्थित तेल आपल्याला गरम करून घ्यायचं चांगलं छानपैकी आणि मग त्यामध्ये आपण फोडणी आता आपण देऊया.
तेल आता आपलं गरम झाले. फोडणी आपण दिली होती त्याच्यामध्ये मी राई टाकलं आहे, सॉरी मी जिरं टाकलं आहे, राई नाही हा, जिरं टाकलं आहे, मिरची टाकलं आहे आणि मी कढीपत्ता टाकला आहे. पटकन बोलता बोलता राई आलं तोंडामध्ये माझ्या. आणि जो आपण हा केलं होतं ना खोबरं आणि मिरची, त्याचा तो मसाला आपण त्याच्यामध्ये वाटप ते टाकणार आहोत. हे बघा किती इझी आहे ना शेंगदाण्याची आमटी करायला. आता आपण ह्याच्यामध्ये ना पाणी टाकूया. ठीक आहे, हे बघा आपण पाणी टाकून घेऊया आता ह्याच्यामध्ये. खूप छान आणि टेस्टी लागते आमटी खायलाही. चांगला कड काढून घेऊया आपण, चांगली उकळी आली पाहिजे त्याला. जिऱ्याची फोडणी पण खूप चांगली झाली आपली. हे बघा आता उकळी यायला सुरुवात झाली हळूहळू. वरीच्या भातासोबत ना खायला खूप टेस्टी लागते शेंगदाण्याची आमटी. कड पण आता खूप चांगला आला, व्यवस्थित एकदम छान. हे बघा आपल्या आमटीला कड खूप चांगला आला आहे. असा व्यवस्थित कड आला पाहिजे, टेस्ट एक वेगळीच येते. आपल्या आमटीसुद्धा रेडी झाली आहे शेंगदाण्याची. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट करणार आहोत बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण कढई व्यवस्थित गरम करून घेऊन त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. नंतर मी जिरं टाकलं आहे, थोडासा कढीपत्ता टाकते आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे बारीक बटाटे चॉप केले होते ना आपण, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आपण जेवढे बटाटे बारीक चिरू ना तेवढी भाजी ना पटकन शिजली जाते. त्याच्यामध्ये बटाटे आपल्याला ना पूर्ण बारीक चिरायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. ठीक आहे, आणि आपण ह्याला ना झाकण मारूया. झाकण टाकून ना एक 10 मिनटामध्ये भाजी आपली पटकन शिजून होईल. अजिबात आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे, वाफेवर शिजणार आहे ही भाजी.
हे बघा, आपली भाजी पण पूर्ण शिजले व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकलं ना एक भाजीला टेस्ट ना वेगळीच येते आणि खूप छान लागते भाजी खायलासुद्धा. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. हे बघा, भाजी पण आपली रेडी झाली आहे. आपण वरीचा भात बघितला, शेंगदाण्याची आमटी बघितली, बटाट्याची भाजी बघितली. हे बघा, भाजी पण आपली रेडी झाली आहे अशा पद्धतीने. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत राजगिऱ्याची भाकरी. हे मी राजगिऱ्याचं पीठ ना आणून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकूया आपण. गरम पाणी टाकलं ना तर व्यवस्थित आपल्याला ते भाकरी पण आपली खूप चांगली सॉफ्ट होते. राजगिऱ्याचं पीठ एकदम हाताला खूप असं सॉफ्ट लागतंय, व्यवस्थित आपल्याला त्याची भाकरी टाकायला आली पाहिजे. चांगलं आपल्याला चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे राजगिऱ्याचं पीठ अशा पद्धतीने. जेवढं आपण पीठ चांगलं सॉफ्ट असं मळू ना तेवढी भाकरीसुद्धा नरम छान येते भाकरी. हे बघा, एकदम इझिली माझ्या ती हाताने फिरली जाते भाकरी. हा माझा भाकरीचाच तवा आहे. आता आपण ह्याला ना एक साईडला पाणी लावून घेऊया. आपण जशी तांदळाची भाकरी टाकतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला राजगिराची भाकरी पण टाकायची आहे. एक साईडला भाकरी शिजून झाली असेल, भाजून चांगली, तर आपण ती पलटी करून घेऊया. भाकरी बघा किती व्यवस्थित छान फुगले.
आपली भाकरीसुद्धा रेडी झाली आहे राजगिऱ्याची. आता आपण बघणार आहोत लास्ट साबुदाण्याची खीर. तूप चांगलं व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दुधाला चांगली उकळी आली पाहिजे. छानपैकी दूध एकदम उकळलं पाहिजे चांगलं. त्याच्यामध्ये ना मी आता ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता व्यवस्थित आपल्या दुधाला चांगले उकळी आले, ड्रायफ्रूट्स पण आपले त्याच्यामध्ये चांगले शिजले गेलेत. अशी छान व्यवस्थित चांगली उकळी आली पाहिजे आणि ड्रायफ्रूट्स पण आपले शिजले पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये मी ना साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा पण एक छानपैकी आपल्या दुधामध्ये तो शिजून घ्यायचा आहे व्यवस्थित चांगला मस्त. आणि आता आपण 2 चमचे साखर घालणार आहोत त्याच्यामध्ये. साबुदाण्याची खीर ना खूप छान लागते खायला, खूप टेस्टी लागते. एकदा तुम्ही ना नक्की करून बघा. चांगला साबुदाणा पण ना आपण चांगला शिजून घेऊया दुधामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा ना वेलची पावडर टाकूया. वेलची पावडरचा सुगंध पण खूप छान येतोय आणि खीर दिसायला पण खूप छान दिसते. बघा किती छान आणि थिक झाले, एकदम मस्त घट्ट झाले खीर आपले बघा. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत ह्या कुरडया आहेत उपासाच्या फेण्या कुरडया आम्ही करून ठेवल्या होत्या. आता श्रावण महिना पण चालू होईल, त्याच्यासाठी सर्व कुरडया वगैरे बनवून ठेवल्या आहेत, त्या आपण फ्राय करून घेऊया. आता आपण आपली थाली रेडी करूया. स्टार्टिंगला आहे वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, साबुदाणा खीर, आणि ही चटणी आहे, बटाट्याची भाजी ठेवले, राजगिऱ्याची भाकरी ठेवले आणि ह्या उपासाच्या कुरडया ठेवल्यात. तुम्ही पाहू शकता उपासाची थाली आपली रेडी झाली आहे. कशी वाटली ती मला नक्की सांगा. नमस्कार, आपली उपासाची थाली रेडी झाली आहे. तुम्हाला मी दाखवते मी काय काय बनवले ते. हे आहे शेंगदाण्याची आमटी, साबुदाण्याची खीर आहे, वरीचा भात आहे, चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे, राजगिऱ्याची भाकरी आहे आणि ह्या उपासाच्या कुरडया आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.